शिवसेना महिला आघाडी शिंदे गट ओबीसी तालुका प्रमुखपदी जुलेखा मुलानी तर वडार समाज तालुका प्रमुखपदी आशाताई गाडीवडर यांची निवड झाली. शिवसेना पक्ष समन्वयक पराग पाटील, कार्याध्यक्ष स्वाती भापकर, पक्ष समन्वयक राणी तिवडे, डॉक्टर सविता पाटील यांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला. वडर समाजातील खणमजुरांचा असंघटित बांधकाम कामगारांच्या योजनेत समावेश व्हावा, त्यांना विमा संरक्षण व इतर सोयी मिळाव्या. खणमजूर महिलांचे प्रश्न तर यापेक्षाही बिकट आहेत. त्यांच्या आरोग्यासाठी, वैद्यकीय सोयीसाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असून महिला संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील राहणार. ओबीसी समाजाच्या अडचणी, त्यांच्या प्रश्न वरिष्ठांपर्यंत पोहोचवणार आहे. ओबीसी महिला संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार असून शिवसेनेनं संधी देऊन विश्वास दाखवला तर तो सार्थ करण्याचा प्रयत्न करणार असल्याचं मुलानी व गाडीवडर यांनी सांगितलं. महिलांनी स्वावलंबी व्हावं, आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं यासाठी प्रयत्नशील राहून शासनाच्या विविध योजना तालुक्यातील महिलांपर्यंत पोहोचवणार आहे. शिवसेना आणि प्रशासनाच्या माध्यमातून महिलांचे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन तालुका कार्याध्यक्ष स्वाती भापकर यांनी दिलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.